आजही नाही संस्कृती आजही जोपासत आहे.
ग्रामीण भागात बंजारा समाजातील अविवाहित मुली गोधनची पूजा करण्याची संस्कृती आजही जोपासत आहे. त्या दिवशी मुली आई वडील आणि वृद्धांना ओवाळणी घालून आशीर्वाद घेतात. पूर्वजांपासून सुरू असलेली परंपरा आजही जोपासत ग्रामीण भागासह शहरी भागात बंजारा समाजातील अविवाहित मुली दिवाळीच्या दिवशी गोधनची पूजा करतात. त्यानंतर दिवा घेऊन आपल्या घरातील कुलदैवत तसेच आई वडील, भाऊ बहीण, वयोवृद्ध यांना ओवाळणी घालून आशीर्वाद घेतात. त्यानंतर मुलींना खाऊ दिला जातो आणि गीत गाऊन शुभेच्छा दिल्या जातात. त्यांच्याकडून घरात कुठलीही कमी पडू नये यासाठी मेरिया म्हणजेच आशीर्वाद मागतात. अशा प्रकारे दीपावली सणाच्या पार्श्वभूमीवर मेरिया मागण्याची प्रथा आजही सुरू आहे.
दिवाळी हा मुलींचा सण मानला जातो दिवाळी बंजारा समाजामध्ये आणि त्यामुळे सगळं सगळ्या मुली एकत्र येऊन गोधनची पूजन करत असतात आणि वडीलधाऱ्या व्यक्तींचा आशीर्वाद घेत असतात. त्यासाठी ते विशिष्ट गाणं बोलत असतात आणि त्या गा गाण्याद्वारे ते मोठ्या व्यक्तींकडून आशीर्वाद घेत असतात आणि त्यांना शुभेच्छा देत असतात. ही परंपरा भा बंजारा समाजामध्ये खूप पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि ते परंपरा आम्ही कायम ठेवत आहे. आजकालच्या पिढींना याबद्दलची माहिती नसते, त्यामुळे मला हेच सांगायचं आहे की सगळ्यांना आपली परंपरा जपण्याचा आणि त्याचा परंपरा मागचा अर्थ काय असतो ते सगळ्यांना माहिती राहिलं पाहिजे. आपली परंपरा आपल्याला जपता आली पाहिजे.